फादर कॉसेसॉव डिसिल्वाच्या व्हिडिओन गोयच्या कॅथलीक समाजात खवदळ घाला पर्रिकर कॅन्सर जावन मेलो तो देवान दिल्ल्या स्त्रापाक लागून ताचे हे विधान चडशा क्रिस्ती भाव भयणीक आवडू ना बिशप हावजांनी ताची गंभीर दखल घेतल्या भायर भाजपानु भारतीय वेचणूक कडेन ताची कागाळ केल्या फादर कॉसेसॉव डिसिल्वा हो राय सालसेचे अवर लेडी ऑफ स्नोस चर्चीचो पॅरिस प्रिस्ट भाविकांक भाविकांके सांगिल्लो हो शर्मा पळयात आख्या वास्को गावात सगळे गाव चार लागोल पावडोर जेवणांत उदकांत घरां जेवता लोकांक प्रोटेस्ट केलो मोर्चा गेली मिटिंग घेतलो आमच्या पारेकारां कसेच आयकू ना ताची बोळसं उरलेली देवान ताका सुट्टीक लायलो कॅन्सर दिलं जो दुकता ताका केन्नाच पोचो ना तू प्रायम मिनिस्टर जावन प्रायम प्राईम पाय जो देवांचे आड येता दे ताका पानिशमेंट आच पिशमेंट हा चुकून ताणी गोंयचे सायबाचे फेस काढून लॉ काढलेलो आउग्रास निमणे सुक्रची हॉर्डी काढलेली भिलो आणि निमण फोडून मेलो किद्याक हांगा जायतो लोक आसतलो नाचताय ती तुमकां गमते न्ही तुमी आज नाचता फाल्यां तुमची भुरगीं पोत्रां हे भाशेन फादर कोसे सामाचो हो शर्माव सोशल मिडियाचेर व्हायरल जाला चर्चितले ह्या शर्मावान धर्मीक ताण तयार जावं येता असो भंय उक्तावन पणजेच्या भाजप मंडळान बेगोबेग थळाव्या वेंचणूक अधिकाऱ्या कडेन कागाळ केली धार्मीक तेड निर्माण करपाचे प्रयत्न चालू जाल्ले आसा आनी एक व्हिडिओ व्हायरल जाल्लो असा ताजी आम्ही इलेक्शन कडेन वचून कंप्लेन दिल्ली असा हे एकमेकांच्या धर्मा भीत पेटोवन घालपाचे आणि द्वेष निर्माण करपाचे राजकारण जातं मला दिसता हे तरी थांबपाक जाय सिकनस तशें कोणाकूय जाऊ शकता ते एक मनोहर पर्रीकर तसो मनीसूच असतो सो कोणाच्या सिकनसात कमेंट करप आणि तेजेर मतां मागे हे टोटली चुकीचे असले फादर कॉसेसावाचे हे खुबळावपी विचार ख्रिस्ती समाजाकय आवडूंक नात फादराच्या ह्या मता कडेन ते सहमत जावंक नात वेंचणुकांच्या वेळार चर्चीचो अशे तरेन गैरवापर जावचो न्हय अशें तांकां दिसता वॉट आय थिंक प्रिस्ट ऑर एनी रिलीजियस फिगर्स नीड टू रियलायज इज दॅट एट दी एंड ऑफ द डे दे आर पब्लीक फिगर्स वेन दे आर ऑन द पुलपेट सो वॉट दे से इन्फ्लुअन्सीज द पीपल एंड इफ इट इन्फ्लुअन्सीज द पीपल नेगेटिवली and these are things that should be condemned and should simply not be allowed. but then similar statements made against entire communities by the yogis and the swamis and the sadhvis who belong to the Parivar, all those are passed off as patriotic sermons by the bjp. so the bjp's hypocrisy on this uh, should also be noted and it should be frankly discounted. but the more important question that i think we need to make is to the church. Nowhere in the Bible or any religious text is there a teaching that says that cancer is because of the revenge of the gods. God is supposed to be all forgiving, God is supposed to be all charitable, God is supposed to be all compassionate. And actually getting to teach that God is a kind of a figure that extracts revenge. कॅथलीक रिलीजन इज अ रिलीजन ऑफ लाव आणि फकिफनेस आणि त्यातून आम्ही कम्युनल हेटर तयार करणा तरी दोळो शिकला हे म्हणत समके चुकीचे आणि माझा समक निषेध ताच देव कोणाक दोळो शिका देव म्हणता हिलींग करता व्यक्तीक दिसता काय प्रॉब्लेम असे न बी जे पी सारखी पार्टी कंप्लेन करता वीज बी जे पी टू कंप्लेन बी जे पीचे पहिली जर पहिले जे बी जे पी रन ओनली बाय सगळे असलेच मनीसी बी जे पी एक डिव्हिजीव पार्टी बी जे पी आमचा गोयकाराचं जो भावपण आंकरांभर ते फोडपचा प्रयत्न करता आणि ताणून जर एक पातळीन जर आपल्या आपल्या भितरल्या काँग्रेगेशना सांगले जर दुसऱ्यां वडलेशे दिसना मला इतलेच सांगाचे त्या पात्रीन जर कितें की खंय म्हणलां भितर म्हणलां भायर म्हणलां ताजे कितें जर प्रॉब्लेम आसत जाल्यार ते तांचे कोण वडिला ते पोवून घेतले जाल्यार गेला ताका कम्युनल एंगल येत फॉर आय मस्ट सी दॅट डिस इन्सिडेंट रायर इज ओनली एन एक्सेप्शन एन बट हॅविंग सेट डेट आय वूड सी दॅट ऑल नीड्स टू कंडेम दीस बिकॉज दे आर डिवायडींग सोसायटी ऑन रिलीजियस लायन्स आय डू नॉट सी एनी जस्टिफिकेशन वाय प्रेस्ट कॅन यूज अ पुल पीट टू टू डू पॉलिटिकल प्रोपगंडा फ्रॉम द प्रेसिंग ऑफ द चर्च क्रिस्त धर्म शिकता दुस्वास नी hmm. हो जे हा प्रवीण तोगाडिया जं शैलेश मेहता हे जे बी जे पीचे ववृ्रपी असतात आणि ते एक स्पीचीस करतात त्यांच्या विरोधात उडिता त्यांना माझी लक्षात मजना की माझ्या ह्या शांतीप्रिय गोयात असेही लोक असतात जे एट स्पिचीस करतात आणि हे अजून विषय जाय आहे बी इगर्जेच्या पवित्र विधी वेल्यान एक पाद्री जर असे उलय अशी तर भास उलत जाल्यार ताका ख्यास्ती बी म्हज्या खातीर बिश फाऊजाल बिष्णू साहेबान हाजेर फुडाकार घेऊन या प्रकाराची खरी कोला विशीं जो उलयला ते प्रकारान सारके सार आसा लोक कोलाचेर भरपूर साफर जाता ते मेरेन तो सारको असा जेन्ना तो अमक्याच मनशाच्या व्यक्तीचे दुयेंसाचेर उलयलो ते एकदम बरोबर ना ते अमकेच पातकीच म्हणून दुये आसा हे म्हणप सारकें ना आमगेलो पाचकांची परब योप जेजूचे कष्ट तयार झाल्या कष्टांची हेजी तयारी झाल्या सामन्याची आणि तितूंत आमी हेट्रेट परगट जायना आम्ही तितूंत फकत परगट करपाक जाय म्हणल्यार मोग आय एम प्राऊड टू बी क्रिस्टीन प्राऊड टू बी अ कॅथलीक प्राऊड टू बिलॉंग टू गोवन कॅथलीक चर्च आय टोटली खंडेम धीस सॉर्ट ऑफ ॲक्ट थोडी जाग्यांनी कित तरी एक सोशल जस्टीस टॉपिकाचेर उलोवपाक उलव कडेन तयार आसतली संबंद आसतली कांय सोशल कडेन आनी हांव चर्ची बराबर हांवूय आसतलो पूण जे तरेन तो शर्मव सांगला तिंगा चर्च संबंद ना आनी चर्च संबंद आसची ना उलट हांव दर एका हिंदू भावा कडेन माफी मागतां एक पाद्रीक लागून सगळे पाद्री वास तसे धरचे न्हू एक पाद्रीक लागून गोयभर क्रिस्तांव समाज असं म्हणून धरचे न्हू गोयभर क्रिस्तांव समाज बरं सरकार हाडपा वावरतलो आम्ही हेटरेट ना आहा क्रिस्तांव कडे दिवप मोग आणि ते मगातल्या नवो सरकार